आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक खूपच जबरदस्त जॉबची संधी. आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की फक्त अनुभवी लोकांना नोकऱ्या मिळतात, नाही का? पण हे खरं नाहीये. H D F C bank घेऊन आला आहे तुमच्यासाठी AGiLEBanker प्रोग्राम, जिथे तुम्हाला अनुभवाची गरज नाही. ते स्वतःच फ्री ट्रेनिंग देतील आणि ट्रेनिंग नंतर तुम्हाला जॉब ऑफर करतील, तेही H D F C बँकेत. जर तुम्ही लवकर नोकरी शोधत असाल किंवा बँकिंग क्षेत्रात काम करायचं असेल तर ही संधी तुमच्यासाठी सोन्याची संधी ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अजाईल प्रोग्राम काय आहे, पात्रता याची काय आहे, अर्ज कसा करायचा, पगार किती मिळेल आणि तुमचं काम काय असेल. चला आता आपण H D F C बँकच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊ. H D F C चे AGiLEBanker प्रोग्राम हे B I F S academy सोबत पार्टनरशिप मध्ये आहे. तर त्याचे मुख्य पॉइंट्स काय ते सगळ्यात पहिले मी तुम्हाला कळवतो. ट्रेनिंग कालावधी असणार आहे वीस दिवसांचा, एकूण एकशे चाळीस तास. पद असणार आहे असिस्टंट मॅनेजरचं. पगार मिळेल three point two five lakhs per annum plus incentive. Posting असणार आहे पॅन इंडिया, म्हणजे भारतात कुठेही. वय मर्यादा आहे एकवीस ते अठ्ठावीस वर्षापर्यंत. ग्रॅज्युएट्स किंवा पोस्ट ग्रॅज्युएट्स पण अर्ज भरू शकता. फक्त दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन मध्ये गॅप नसावा. ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर तुम्हाला सहा उद्योग मान्य सर्टिफिकेट दिले जातील. हे सर्टिफिकेट असणार आहे retail branch banking, N I S M mutual funds distribution,
B F S I Skill Council Evaluation,
SEBI investor certification, internal insurance training, M S Office for banking professionals. हे सर्टिफिकेट्स तुमच्या रेझ्युमेला मजबूत करतील आणि तुम्हाला बँकिंग क्षेत्रात योग्य कौशल्य देतील. चला आता पाहूया की तुमचं काम काय असणार आहे. सेल्स आणि बिझनेस डेव्हलपमेंट, नवीन ग्राहक मिळवणं, रिलेशनशिप मॅनेजमेंट, क्रॉस सेलिंग म्हणजे क्रेडिट कार्ड, डीमॅट अकाउंट, कर्ज, एफ डी इत्यादी, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन. तुम्हाला इथे प्रॅक्टिकल ट्रेनिंग मिळेल, रिअल बँकिंग अनुभव मिळेल आणि एक्सपर्ट गायडन्स पण मिळेल. चला आता अर्ज कसा करायचा ते पाहूया. सगळ्यात पहिले तुम्हाला अर्ज फॉर्म भरायचा आहे. तुमचे बेसिक डिटेल्स तुम्हाला इकडे द्यायचे आहेत. ऍप्टिट्यूड टेस्ट घ्या आणि पास व्हा. हा, या प्रोग्रामच्या पहिले तुम्हाला एक ऍप्टिट्यूड टेस्ट लागेल आणि त्यात तुम्हाला पास व्हावं लागेल. तिसरं आहे प्रोग्रामची फी भरा आणि एनरोल करा. हे प्रोग्राम फ्री नाहीये, तर तुम्हाला ह्याच्यासाठी फी भरावी लागेल. आणि त्यानंतर तुमचे वीस दिवसांचा व्हर्च्युअल ट्रेनिंग सुरू होईल. ट्रेनिंग नंतर H D F C बँकेत असिस्टंट मॅनेजर म्हणून तुम्ही जॉईन करू शकाल. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की तर बाबा हा प्रोग्राम ठीक आहे, समजला मला, पण हा प्रोग्राम इतका खास का आहे? आणि खास ह्याच्यासाठी कारण की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जॉब गॅरंटी आहे H D F C बँकेत. रिअल बँकिंग ट्रेनिंग आणि अनुभव तुम्हाला मिळेल. B F S I experts कडून तुम्हाला ट्रेनिंग आणि शिकायला मिळेल.
सहा फायदेशीर सर्टिफिकेशन्स आणि भारताच्या आघाडीच्या खासगी बँकेत काम करण्याची संधी. तर मग वेट करू नका, लगेच अर्ज करा आणि ही संधी सोडू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.